शिवसेनेच्या पंचवटी विभागात भव्य प्रभाग बैठक व वर्धापन दिन सोहळा उत्साहात संपन्न. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या पंचवटी विभाग प्रभाग क्रमांक एक तर्फे आयोजित प्रभाग बैठक आणि वर्धापन दिन विशेष कार्यक्रम अभूतपूर्व उत्साह, शिस्तबद्धता आणि भव्य जल्लोषात संपन्न झालाय. या भव्य कार्यक्रमात शिवसेनेचे लोकप्रिय खासदार माननीय राजाभाऊ वाजे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडलाय. त्यांच्यासोबत माजी आमदार वसंतभाऊ गीते, उपनेते दत्ताजी नाना गायकवाड, जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख मामा राजवाडे आणि विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शैलेश भाऊ सूर्यवंशी, राहुल दराडे, संतोष पेलमहाले, संजय पिंगळे, दिलीप मोरे, मसूद जिलानी, वैभव ठाकरे, कल्पेश पिंगळे, रोहन तांबे, सुरेश जाधव, गणेश थेटे, नितीन जाधव, महेश बडवे, स्वातीताई पाटील, माधुरी पाटील, शोभा दिवे, शोभा वाढले, संगीता महाले, संगीता वाकोळेताई यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली आहे. महापालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आयोजित या बैठकीत पक्ष संघटना, निवडणुकीच्या रणनीती, इच्छुक उमेदवारांचे नियोजन आणि संघटनात्मक बांधणी यावर मंथन झालंय. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना, अंगीकृत संघटनांचे प्रतिनिधी आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. या विशेष दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. महिला बचत गटांचा गौरव खासदारांच्या हस्ते संपन्न झालाय. शेकडो महिला भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग संपूर्ण सभागृहात ऊर्जा व नवचैतन्य घेऊन आला. अभिषेक प्लाझा, साई मंदिर समोर, म्हसरूळ दिंडोरी रोड, नाशिक या भव्य सभागृहात पार पडलेला कार्यक्रम नियोजनबद्धपणे आणि यशस्वीपणे पार पडला. श्री विशाल सुभाषराव कदम यांच्या पुढाकाराने व प्रभागातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. डॉक्टर अमोल रंजना, सुभाषराव कदम आणि शिवसेनेचे सुनील भाऊ निरगुडे यांनी प्रभावीपणे सूत्रसंचलन केलंय.
तेव्हा कुठून करावी असा एक चर्चेचा सूर होता. आणि शैलूभाऊ आणि विशाल भाऊ यांनी मला सुचवलं की आपण म्हसरूळपासून सुरुवात करू. आणि म्हणून मग जिथे नाशिकचे पहिले खासदार आदरणीय कैलासवासी धोंडो देशपांडे यांचं गाव आहे, त्या म्हसरूळपासून माझ्या प्रचाराची सुरुवात झाली आणि मग संपूर्ण नाशिक शहरात तो प्रचार करत राहिला. आणि माझी जी ओळख आहे ती जी निर्माण झाली ती म्हसरूळच्या ज्येष्ठ नागरिक जे इथे राहतात.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.